श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा तुमचा दिवस खूप खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना व्यक्त करते. पहा, आज नवरात्रीचा पहिला दिवस, पहिली माळ. आज आपण सगळ्या स्त्रियांनी कुलस्वामिनीची सेवा केलेली असेल. माझ्या घरी देखील मी घटस्थापना केलेली आहे, दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं वाचन झालेलं आहे. किती प्रसन्न वाटतं पहा, ज्यावेळी देवीची स्थापना ज्यावेळी आपण घटस्थापना करतो, देवीचं आगमन आपल्या घरी होतं, अगदी मन आपलं आनंदी आणि प्रसन्न असतं. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कुलस्वामिनीची म्हणजेच आपल्या कुलदेवीची ओटी का भरावी, ती कशी भरावी, त्यामध्ये काय काय साहित्य घ्यावं आणि ती ओटी कुठल्या दिवशी भरावी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, नवरात्रीमध्ये ह्या 9 दिवसामध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी कधीही भरू शकतात. असं काही नाही की फक्त तुम्ही अष्टमीला आणि नवमीलाच भरावी. तर ते 2 दिवस शुभ असतात, पण पहा प्रत्येक वेळेस महिलांना त्यावेळेस जमेल असं नाही. काहींची अडचण असते, कुणाला बाहेरगावी जायचं असतं किंवा आणखी इतर अडचणी असतात. तर त्या दिवशी तुम्हाला नाही जमलं अष्टमीला तर नवमीला, तर काही हरकत नाही. तुम्ही ह्या 9 दिवसामध्ये कधीही देवीची ओटी भरू शकता. देवीची ओटी तुम्ही सकाळी भरू शकतात किंवा संध्याकाळी भरू शकता. तुमचा कुलदेवीचं मूळ स्थान जर जवळ असेल तर तुम्ही तिथे जाऊन देवीची ओटी भरली तर फार उत्तम, कारण वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन ओटी भरायची असते. पण पहा, जर ते तुम्हाला शक्य नसेल, लांब असेल, तर तुम्ही तुमच्या घराजवळ देवीचं एखादं मंदिर असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये देवीची मूर्ती असेल, लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णाची मूर्ती किंवा कुलदेवतेचा टाक असेल, तर त्या इथे त्या कुलदेवतेच्या टाकासमोर देखील देवघरासमोर तुम्ही बसून देवीची ओटी भरू शकतात. आता बघा, आमची देवी जी आहे ती तुळजापूरला आहे, तर आम्हाला तिकडे जाणं शक्य होत नाही, कारण मी आता बडोद्यामध्ये आहे आणि तिकडे जाण्यासाठी मला 2 दिवस तरी लागणार. तर म्हणून मग मी काय करते, माझ्या घराजवळ देवीचं जे मंदिर आहे तिथे जाऊन मी आता ओटी भरणार आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घराजवळ एखाद्या देवीचं मंदिर असेल तिथे देखील तुम्ही भरू शकतात किंवा सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरासमोर बसून देखील तुम्ही ओटी भरू शकतात. तर एवढंच काय, तुम्ही आता घटस्थापना केलेली असेल तर त्या घटासमोर बसून देखील तुम्ही देवीची ओटी भरू शकतात, तसंही चालू शकतं. ओटी भरणं हा आपला महत्त्वाचा भारतीय संस्कार आहे. ओटी म्हणजे काय, तर पहा, महिलेच्या गर्भाशयाचा खालचा जो भाग असतो ज्याला आपण ओटीपोट म्हणतो, तर त्यानुसार याचं नाव दिलं गेलेलं आहे. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीची क्षमता असते, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या गर्भाशयात वंशवृद्धीचं सामर्थ्य असतं. आणि ओटी भरणं म्हणजे काय, तर संतानप्राप्तीचा आशीर्वाद देणं असा त्याचा अर्थ होतो. आता नवविवाहित मुलगी सासरी जाताना सगळ्यात आधी तिची ओटी भरली जाते, तर तिला संतानप्राप्तीसाठीचा हा एक आशीर्वाद दिला जातो. आता ज्यावेळी मुलीचं लग्न जमतं त्यावेळी साखरपुड्यामध्ये सगळ्यात पहिली तिची ओटी भरली जाते. तर पहा, ओटी भरणं हा आपला एक महत्त्वाचा संस्कार आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची ओटी का भरावी असंही तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल तर पहा, आपल्याला जेही काही सौभाग्य प्राप्त झालेलं आहे, आपल्या जीवनामध्ये जेही काही आपल्याला सुख समृद्धी मिळालेली आहे, हे सगळं आपल्या कुलस्वामिनीचे आशीर्वाद आहेत. तर त्यामुळे तिचे आभार व्यक्त करण्यासाठी, तिचे ऋण व्यक्त करण्यासाठी आणि तिची कृपादृष्टी, तिचे आशीर्वाद आपल्याला असेच मिळण्यासाठी, तिची भरभरून कृपा आपल्यावर राहण्यासाठी, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळण्यासाठी नवरात्रीमध्ये प्रत्येक स्त्रीने आपल्या कुलस्वामिनीची ओटीही भरायचीच आहे. कुलदेवी म्हणजे आपली साक्षात आई, आपल्या कुळाचं ती रक्षण करत असते. तिने आपल्या कुळाचं असंच रक्षण करावं आणि आपल्या जीवनामध्ये असाच आनंदी आनंद टिकून राहावा, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुमच्या घराजवळ कुठलंही मंदिर असेल, कुठल्याही देवीचं, दुर्गा माता असो, कालिका माता असो, लक्ष्मी माता असो, तर पहा ह्या 9 दिवसामध्ये देवीच्या 9 रूपांचं पूजन आपण करत असतो. तुम्ही कुठल्याही देवीची ओटी भरली तरीही चालू शकतं. आता ओटीमध्ये काय साहित्य घ्यावे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे सविस्तरमध्ये. आपल्या कुलदेवतेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावे, तिची कृपादृष्टी राहावी यासाठी प्रत्येकाने नवरात्रीमध्ये ओटी भरायची आहे. आणि पहा, ज्यावेळी तुम्ही ओटीचं ताट हातामध्ये घेतात त्यावेळी देवीला ते 3 वेळा असं 3 वेळा ते हातामध्ये पकडून देवीला ते दाखवायचं आहे असं छातीपासून घेऊन. आणि त्यानंतर देवीला हात जोडून प्रार्थना करायची आहे, देवी माता तुझ्यामुळे मला हे सौभाग्य प्राप्ती झालेली आहे, माझ्या जीवनामध्ये जोही काही आनंदी आनंद आहे, भरभराटी आहे ती अशीच येऊ दे, माझ्या मुलाबाळांना सुख लाभू दे, माझ्या नवऱ्याची चांगली प्रगती होऊन त्याला चांगलं आरोग्य मिळू देत, असं म्हणून देवीचे आभार व्यक्त करून आपल्याला देवीला विनंती करून ती ओटी देवीच्या चरणाशी ठेवायची आहे.
सुती किंवा रेशीम नऊवारी साडी, त्रिकोणी खण, इथे मी हिरवा खण घेतला आहे, नारळ, अक्षता किंवा गहू ओटीमध्ये साडीवरच त्या ठेवायच्या आहेत अशा. तर पहा, साडी घेताना सुती आणि रेशमी का घ्यावी, तर यामध्ये देवीतत्व आकर्षित करण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा जास्ती असते, म्हणून सुती आणि रेशमी साडी आपल्याला देवीसाठी घ्यायची आहे आणि तीही नऊवारी. सौभाग्याचे अलंकार जसं की आता मी इथे घेतलं आहे मणिमंगळसूत्र, काजळ, जोडवे, कानातले, नेलपॉलिश, हिरव्या बांगड्या, टिकली, पानाचा विडा, एक फळ, दक्षिणा ओटीमध्ये टाकण्यासाठी, देवीसाठी गजरा, फुलं, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि त्यानंतर पानाचा विडा तुम्हाला नक्कीच घ्यायचा आहे.
तुम्हाला मी दाखवलं साहित्य काय मी घेतलेलं आहे. तर पहा, जी साडी तुम्ही घेतात ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या सुती आणि ह्या रेशमी जे कपडे आहेत त्या धाग्यांमध्ये देवी तत्व आकर्षित करून घेण्याची क्षमता ही इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते. आणि देवीला साडी घेताना साडी ही नऊवारीच घ्यावी, कारण पहा नवरात्र आहे आणि देवीच्या 9 रूपांचं आपण पूजन करतो, म्हणून साडी घेताना शक्य असेल तर नऊवारी साडी घ्यावी.
त्यानंतर खण घ्यावा. खण ठेवताना त्रिकोणी ठेवावा. त्रिकोणी खण हा ब्रह्मा विष्णू महेशाचं प्रतीक आहे. ज्यावेळी तुम्ही साडी ताटामध्ये घेतात ती अशी ओपन करून घ्यावी, त्यावर तांदूळ ठेवावे, तांदूळ किंवा गहू आणि नारळ खण घेऊन नारळाची जी शेंडी आहे ती देवीच्या दिशेकडून ठेवावी. आणि जेही साहित्य तुम्ही घेतलेलं आहे, जसं की अलंकार आहेत, थोडा अलंकार किंवा तुम्ही जेही अलंकार घेतलेले असतील ते देखील त्या साडीवर ठेवावेत. फळ घ्यावं, नंतर खारीक खोबरं, हळकुंड, जे बदाम जे आपण घेतलेल्या आहेत वस्तू त्या ओटीमधल्या, ते साहित्य घेऊन तुम्हाला ओटीमध्ये एक गोष्ट घ्यायची आहे जी तुम्हाला विसरायची नाही आहे. पहा, ती गोष्ट म्हणजे देवीला तांबूल, पाण्याचा विडा अतिशय प्रिय आहे. म्हणून ओटीचं साहित्य घेताना आपण जेही साहित्य बघितलं तर त्यामध्ये तुम्हाला पाण्याचा विडा आवर्जून घ्यायचा आहे, कारण तो विडा अर्पण केल्यानंतरच आपली जी ओटी असते ती देवीला समर्पित होते, अशी ती एक त्यामागची भावना आहे. कारण त्या पाण्याच्या विड्याशिवाय आपली ही ओटी अपूर्ण असते. आणि त्याचसोबत जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवीसाठी होम पुडा देखील न्यायचा आहे. आता इथे माझ्याकडे नव्हता म्हणून मी दाखवलं नाही आहे आणि ज्यावेळी मी देवीची ओटी भरेल त्यावेळी मी त्या वस्तू घेणारच आहे. तो होमपुडा देखील तुम्हाला अवश्य न्यायचा आहे. आणि बघा, तुमच्याकडून जसं शक्य असेल तशी ओटी तुम्ही भरायची आहे. आता बरेच लोक पहा अगदी सोन्याचे दागिने देखील करतात देवीला, चांदीचे जोडवे घेतात किंवा त्यांच्या ऐपतीप्रमाणे ते करत असतात. तर असं काही नाही, तुम्ही साधा खण आणि नारळाने देखील ओटी भरली देवीची तरी ती तुम्हाला ती पावणार आहे. तर तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. पण पहा, तुम्ही ज्यावेळी देवीसाठी ओटी भरतात त्यावेळी ज्याही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण देवीला अर्पण केल्यानंतर ते पुजारी लोक मंदिरामधून ते कुणाला तरी देऊनच टाकतात. तर तुम्ही ज्याही गोष्टी घेणार, टिकली आहे, बांगडी आहे, मणिमंगळसूत्र आहे, जोडवे आहे किंवा साडी आहे, तर त्या गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रतीच्या घ्यायच्या आहेत. कारण त्या गोष्टीत देवीला अर्पण केल्यानंतर ती ती गोष्ट आणखी कुठे दुसऱ्याकडे पोहोचणार आहे. एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला जर ती मिळाली तर तिने त्या गोष्टी वापरल्या पाहिजेत, अशा घ्याव्यात. तुम्ही जर तुमच्या देवघरासमोर बसूनच ओटी भरणार असाल तर पहा, ते जे ओटीचं साहित्य आहे किंवा ते जे पण काही तुम्ही साडी, खण, नारळ जे घेतलेलं आहे तर ते तुम्ही एखाद्या ते थोड्या वेळ ते साहित्य तिथेच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ते जे ओटीचं सामान आहे सगळं तुम्ही ते एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला दान करू शकतात. किंवा एवढंच काय, तुमच्या घरामध्ये जर कामाला एखादी मदतनीस येत असेल, कामवाल्या मावशी येत असेल, त्यांना तुम्ही देखील ते दान करू शकतात. कारण सौभाग्याचं दान करणं हे अतिशय शुभ मानलं गेलेलं आहे. किंवा तुम्ही ते जे ओटीचं सगळं सामान आहे तुम्ही ते स्वतः देखील वापरू शकतात. ओटीसाठी देवीला साडी घेताना साडीचा रंग लाल, हिरवा, गुलाबी, पिवळा असा असावा. खूप डार्क निळा, किंवा मग अशा अगदी राखाडी डार्क किंवा काळा रंग, असा रंग अजिबात घेऊ नका. घेताना असे हे जे फ्रेश कलर आहेत, देवीच्या आवडीचे जे रंग आहेत, लाल कलर सौभाग्याचा, हिरवा, पिवळा आहे, गुलाबी आहे किंवा केशरी आहे, तर अशा रंगाच्या साड्या तुम्ही देवीला अर्पण नक्कीच करा. आशा करते मी आजच्या व्हिडिओमुळे तुम्हाला सगळी काही माहिती मिळाली असेल, ओटी कशी भरावी, कधी भरावी आणि का भरावी त्याची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Asmita's kitchen and Lifestyleला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.